ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की घरामध्ये लहान, एकदम लहान मूल, बाळ खूप त्रास देत असेल, म्हणजे रडतं, रात्री खूप उशिरा रडतं, झोपत नाही, एकदम छोटं बाळ, तर त्याचे घरची जी मंडळी, आई वडील, आजी आजोबा सगळे घाबरतात, कारण ते इतराला झोप येऊ देत नाही, ते खूप त्रास देतं. रात्री अपरात्री खूप खूप रडतं. मग अशा वेळेस प्रथम तर आपण दवाखाना करतोच. समजा दवाखान्यात बी उपचार झाले नाहीत आणि ते रडायचं नाही थांबलं, तर असं समजायचं की त्याला दृष्ट लागली आहे, दृष्ट. आणि बाळाला खूप लवकर दृष्ट लागते. कुणाची लागते, आईची लागू शकते, आपल्या घरातील मंडळीची सुद्धा लागू शकते, असं काही नाही. बाळाला दृष्ट कुणाचीही लागते. अगर इतर बाहेरची मंडळी जरी बाळाला पाहण्यासाठी आली असेल तरी त्यांची दृष्ट लागते. मग त्यामुळं बाळ खूप त्रास देतं, रडतं, आईला समजा दूध पेत नाही. मग त्यावेळेस हा उपाय करायचा आपल्याला. काय करायचं की मारुतीच्या मंदिरात जाऊन त्याच्या जो मस्तकावर शेंदूर असतो मारुतीच्या, तो शेंदूर, एक लाल मिरची, 11 उडीद आणि एक लोखंडी खिळा छोटासा, हे एकत्र पांढरा कपडा, नवीन पांढरा कपडा छोटासा घ्यायचा, त्याच्यामध्ये ते ठेवायचं आणि काळा धागा, काळ्या धाग्याने ते बांधायचं आणि ती बांधलेले जे आहे गाठोडं छोटंसं, ते बाळाचा जो पाळणा असतो, पाळणा, त्या पाळण्यावर बांधायचं. यामुळं काय होतं की बाळाला दृष्ट लागली तरी त्याचा बाळाला त्रास होत नाही आणि कुणाची दृष्ट लागत नाही. यासाठी हा एक तोडगा आहे, हा सोपा तोडगा आहे.
कारण असा प्रश्न आपल्याकडे आला की बाळ खूप त्रास देतं, रडतं, हे बी करतो आपण. आपण हे एक उपाय करायचा आणि सोपा अजून त्याच्याबरोबर एक दुसरा की त्याच्यावरून 3 वेळेस थोडंसं चिमूटभर मीठ डोक्यापासून पायापर्यंत उतरायचं, वाटीमध्ये छोट्या पातेल्यात पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये टाकायचं आणि ते पाणी बाहेर नेऊन टाकायचं रस्त्यावर. हे उपाय करायची. बाळ रडायचं थांबतं, त्याला आतून अंग दुखत असतं, ही सांगता येत नाही, ती रडून व्यक्त करतं, आपल्याला कळत नाही ते. ज्यावेळेस आपले सगळे डॉक्टरी इलाज समजा थांबली, बाळ रडायचं थांबतच नसेल तर हा उपाय जरूर करायचा. तर मंडळी, हा छोटासा उपाय करा आणि आपल्या बाळाला हसत बघा. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.